तर मी माझं प्रॅक्टिकल कंप्लीट करत होतो, तर हे मध्ये मध्ये करत होतं. त्याला म्हणलं तू बी नाही होत माझं, थांब बेटे.
तर कसं काय मंडळी, तुमचं स्वागत पुन्हा एकदा तेजू थोरातच्या ब्लॉगमध्ये. तर इतक्या दिवसापासून ब्लॉग नव्हते, त्यासाठी माफी मागतो. तर आता आपले डेली ब्लॉग येतील. तर मी आता रेडी गिडी झालो, तर आपल्याला जायचं होतं बाहेर, तर काम बघू. तर काम भेटूनच गेलं. तर मला जायचं होतं गच्चीवर घेऊन मक्का. तर गच्चीवर घेऊन तर मक्का गिक्का आणून ठेवली, तर डाळ गिळ बी होतं मस्त, ते मस्त उन्हात ठेवलं, कडक उन्हात मस्त. त्याच्यानंतर मी निघालो कॉलेजला. तर मला जायचं कॉलेजला. तर तर कॉलेजला येऊन काय पाहतो मंडळी, तर कोणीच नव्हतं. ते दिवाळीच्या सुट्ट्यामुळं कोणी नसून आलं. तर बघितलं आपल्या क्लासमध्ये तर कोणीच नव्हतं. तर दुसऱ्या क्लासमध्ये तर कोणीच नाही. आमच्या क्लासमध्ये तर होते दोन तीन पोरं. तर मी माझ्या मित्राशी बोलत होतो. तर मी म्हणलं आपलं प्रॅक्टिकल बाकी, तर तेवढं प्रॅक्टिकल लिहून काढू. तर फटाफटा वही काढली, पेज काढलं, पेन काढले. तर पेन काढल्यानंतर प्रॅक्टिकलची वही काढली. तर फटाफटा लिहायला बसलो, फटाफटा फटाफटा लिहून घेतलं. तर त्याच्यानंतर मी म्हणलं ही बाई मध्ये मध्ये करायला लागलं होतं, त्याच्यामुळे मी त्याला कुठं नेत नाही गावाला. तर मी निघालो घराकडे. तर माझे मित्र लोकं भेटले, तर मित्र गित्र स्टिंग गिंग पित होते. तर त्याच्यानंतर मी निघालो भैयासोबत घरी. तर घरी आल्यानंतर परत कॉलेजला यायचं होतं, काम पडलं ते एक. तर मित्र आला घ्यायला, तर त्याच्यासोबत परत आलो कॉलेजला. तर तिथं कार्यक्रम चालू होता. तर त्याच्यानंतर घरी आलो. तर घरी आल्यानंतर मस्त सनसेट पाहिला. त्याच्यानंतर आमची गाडी पंक्चर झाली. तर गाडी पंक्चर झाली तर ते खूप डायरेक्ट रात्र होऊन गेली, तर होऊन गेली गाईस. तर आजचा ब्लॉग मी इथं सेंड करतो. तर तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग पाहण्यासाठी फॉलो करा.